नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आपल्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांचा कागदपत्राबाबतचा भरपूर गोंधळ उडालेला आहे. आता भविष्यामध्ये मला ओपन मध्ये जावं लागेल, ओपन मध्ये मी टीईटी पास नाही, बऱ्याच गोष्टीला समस्येला सामोरं जावं लागते. तर विद्यार्थी मित्रांनो, हा मुद्दा जो काय आहे महत्वपूर्ण, अतिशय महत्वपूर्ण आहे विचारात घेतलं तर. आणि या मुद्द्याला धरून जर विचारात घेतलं तर नॉन क्रिमिनल एन सी एल हे व्हॅलिड असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे व्हॅलिड नसेल तर तुम्हाला ओपन मध्ये फॉर्म भरावा लागणार आहे, हे तर सर्वांना निश्चितपणे सांगू इच्छितो. आता काढेन मी, टोकन I D टाकेन, ह्या बऱ्याच समस्या आहेत, ते तुमचा मधला पर्याय आहे. स्वतःच्या रिस्कवर त्या गोष्टी करा, कारण कागदपत्रामध्ये जर एक दिवस इकडे इकडेही झालं तरी ते मान्य केलं जात नाही. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, एनसीएल कुणाला लागतं कुणाला लागत नाही याबद्दल सविस्तर चर्चा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. ज्यांनी आपली अजूनपर्यंत फास्ट ट्रॅक बॅच चालू केलेली नाही त्यांनी मला या संपर्क क्रमांकावर संपर्क साधून आपण फास्ट ट्रॅक बॅच जॉईन करावी. आणि काही समस्या असतील तर मला व्हॉट्सअप करून कळवावे. पण मधला मार्ग जर तुमच्याकडे नियमाच्या पलीकडे असेल तर लक्षात घ्या, त्याला कुठलाही पर्याय नाहीये. अगोदर संपूर्ण व्हिडिओ बघा, मी काय सांगतो या व्हिडिओमध्ये ते लक्षपूर्वक ऐका, त्यानंतर तुमचा जो काही मार्ग आहे तो मार्ग अवलंब करा. शेवटी परीक्षा द्या मित्रांनो, पुढलं पुढे बघता येईल. ठीक आहे, परीक्षा द्या, माझं तर स्पष्ट मत आहे. तुमच्याकडे एखादं डॉक्युमेंट नाही ना, परीक्षा देऊन घ्या, नंतरच नंतर आपल्याला बघता येईल. पवित्र पोर्टलला आपल्याला अजून डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात, तिथे जर व्हॅलिड केले डॉक्युमेंट व्यवस्थित, त्यांनी जर दुसरा नियम आणला तर आपलं तिथे भलंच होणार आहे. त्यामुळे सर्वात महत्वाचं, सर्व अभियोग्यता धारकांनी आपल्याकडे जेवढी खरी माहिती आहे ती सगळी खरी माहिती टाकून काय करायचं, परीक्षा द्यायची आहे. भविष्यात आपण कास्टचा आरक्षणाचा मुद्दा आपण पुढे घेऊच, किंवा त्या आरक्षणातून आपल्याला जर फायदा मिळत असेल, आपण जर डॉक्युमेंटमध्ये क्लिअर असेल तर आपल्याला त्या आरक्षणाचा फायदा शंभर टक्के मिळणार आहे. आता मुद्दा कुठं आणलेला आहे, जे नवीन आलेले ओबीसी कॅन्डिडेट, त्यानंतर नवीन आलेले एसईबीसी म्हणजेच मराठा आरक्षण, त्यानंतर जे काही ईडब्ल्यू एस कुणाला लागू होतं. आता विद्यार्थी मित्रांनो, हा मुद्दा मी पहिला मांडतो. आता ज्यांचं कास्ट जात थोडक्यात मराठा आहे त्या लोकांना दोनच मराठा आरक्षण, एक तर एसईबीसी तुम्ही काढला असेल ओबीसी, या दोनच कास्ट मधून फॉर्म भरायचा आहे. तुमच्याकडे ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट असलं तरीही लक्षात घ्या, तुम्हाला ते ईडब्ल्यू एस चं आरक्षण महाराष्ट्र कुठल्याही गव्हर्नमेंटमध्ये, महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटमध्ये तुम्हाला ईडब्ल्यू एस चं आरक्षण आता घेता येत नाही. तुम्हाला पर्याय एकच आहे, ओबीसी किंवा एसईबीसी किंवा तुम्ही ओपन मध्ये राहू शकता. या तीन कास्ट मधून एक कास्ट आपल्याला निवडणं आवश्यक आहे. ईडब्ल्यू एस हे मराठा आरक्षण नसणारं व इतर कुठलंच आरक्षण नसणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला ईडब्ल्यू एस मधून आरक्षण मिळत असतं. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे मुस्लिम समाज, लिंगायत समाज, ब्राह्मण समाज, त्यानंतर जैन समाज, मारवाडी समाज, म्हणजे ज्यांना आरक्षण नाही म्हणजे शासनाने त्यांना आरक्षण दिलं नाही, त्यांना आर्थिक दुर्बल घटक या घटकातून आरक्षण मिळवणं आवश्यक आहे. प्रत्येक एकतीस मार्चला त्यांच्या उत्पन्नावर म्हणजे आर्थिक घडामोडीवर त्यांना दरवर्षी सर्टिफिकेट काढावं लागतं, ते सुद्धा व्हॅलिड एकतीस मार्च ते दुसऱ्या एकतीस मार्च पर्यंतच व्हॅलिड असतं. म्हणजे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ला काढलं तर दुसऱ्या एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतच ते व्हॅलिड असतं मित्रांनो. त्यांना एनसीएल लागतं का? या ईडब्ल्यू एस ला एनसीएल लागत नाही, त्यांना गरज नाही एनसीएल ची. समतुल्य आहे, कशाच्या? एनसीएल समतुल्यच आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरा एक मुद्दा आहे, मी तुम्हाला स्पष्ट दाखवतो, त्या तो मुद्दा तुम्हाला कसा वाटतो, ते एनसीएल कुणाला लागतं, एनसीएल व्हॅलिड कसं असावं ते मी थोडक्यात दाखवतो. बघा लक्षात घ्या, हे फक्त लागत नाही तुम्ही भरा ओपन मध्ये फॉर्म असं म्हणून चालणार नाही. लक्षात घ्या, मुद्दा क्रमांक बघा, इथे तुम्हाला इथे स्पष्ट सांगितलं सांगण्यात आलेलं आहे, सर्व गोष्टी क्लिअर करतो. इथे लक्षात घ्या, एनसीएल बाबत तुम्हाला इथे स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. बघा इथे काय म्हटलंय रे, आरक्षित प्रवर्गाचा दावा करणाऱ्या उमेदवारांना अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती म्हणजे S C, S T, open आणि महिला वगळून, म्हणजे ओपन महिला, ओपन मधल्या महिला वगळून नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील प्रमाणपत्र किंवा सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग असल्याबाबतचा पुरावा सक्षम प्राधिकाऱ्यांनी वितरित केलेल्या ऑनलाईन अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो समतुल्य नॉन क्रिमिनल सारखंच, क्रिमिलेयर सारखंच प्रमाणपत्र कुठलं आहे, आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षण. म्हणजे या लोकांना नॉन क्रिमिनल असेल किंवा नसेल याचा कसलाच परिणाम होणार नाही. लक्षात घ्या, कुणाला या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र ज्याच्याकडे आहे, म्हणजे आता कास्ट कोणत्या कोणत्या कास्ट आहेत बघा, ओबीसी, एन टी चा सगळं गट, व्हीजे चा सगळं गट, एस बी चा सगळं गट, या सर्व लोकांना नॉन क्रिमिनल आवश्यक आहे, ते पण व्हॅलिड, व्हॅलिड आवश्यक आहे. आवश्यक नसणारे गट कोणते आहेत, S C, S T, open मधल्या महिला, पुरुष खुल्या प्रवर्गातून कुणालाही फॉर्म भरता येतो, त्याच्याकडे फक्त डोमेसाईल असणं आवश्यक आहे. ओके, आता गोष्टी क्लिअर झाल्या, म्हणजे नॉन क्रिमिनल कोणाला आवश्यक आहे, कोणत्या कुणाला आवश्यक नाही, हे कागदपत्र तुम्हाला इथे गरजेचे आहेत. ज्यांच्याकडे डोमेसियल नाही म्हणजे अधिवास प्रमाणपत्र, मी महाराष्ट्रामधला आहे, माझं नॅशनॅलिटी इंडिया आहे, मी भारतामध्ये राहतो, भारतातलं नागरिकत्व आहे, डोमेसियल नसणाऱ्या कोणत्याच व्यक्तीला तुम्हाला फॉर्म भरता येत नाही, त्या जागेवर तुम्हाला अधिकार गाजवता येत नाही. डोमेसाईल म्हणजे अधिवास प्रमाणपत्र, ते अधिवास प्रमाणपत्र तुमचं कधीचही असू द्या, जुनं असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, त्याला व्हॅलिडिटी नाहीये.
ठीक आहे, व्हॅलिडिटी कशाला आहे? तुमच्या फक्त आणि फक्त नॉन क्रिमिनल आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाला. कास्ट एकदाच काढायचे, डोमॅसाईल एकदाच काढायचे. बाकी नॅशनॅलिटी म्हणजे एनसीएल ला व्हॅलिडिटी आहे, नॉन क्रिमिनल ला व्हॅलिडिटी आहे आणि ईडब्ल्यू एस सर्टिफिकेटला सुद्धा व्हॅलिडिटी आहे. त्या व्हॅलिडिटी मध्येच तुमचं ते प्रमाणपत्र आवश्यक आहे. ठीक आहे, या गोष्टी तुम्हाला आवर्जून सांगतोय. त्यांनी सरळ किंवा म्हणायची काय गरज आहे सांगा ना. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील किंवा सामाजिक शैक्षणिक मागासवर्ग असल्याचा पुरावा सक्षम अधिकाऱ्यांनी वितरित केलेले व ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असलेले प्रमाणपत्र असले पाहिजे. ठीक आहे, म्हणजे ईडब्ल्यू एस वाल्यांना नॉन क्रिमिनलची गरज नाही, तिथेच मेन्शन केलेलं असतं या व्यक्तीचं आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे. एसईबीसी मध्ये सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग दिलेले जर असेल तर येस करा, नसेल तरी फॉर्म भरून टाका, काही अडचण येणार नाही. ठीक आहे, या दोन कास्टवाल्यांनी, बाकीच्या लोकांना तुम्हाला व्हॅलिडच लागेल आणि ते कधीच फॉर्म भरण्याच्या आधीच, नसेल तर तुम्हाला ओपन मध्ये फॉर्म भरावा लागेल. आता तिथे एक समस्या उद्भवली, जर आपण ओपन मध्ये फॉर्म भरला तर सीटीईटी किंवा टीईटी आपण ओपन मधून पास होणं आवश्यक आहे. मित्रांनो, मी सर्वांना सर्वस्वी सांगतो, तुम्ही परीक्षा द्या, बाकीचं पुढलं पुढे बघू आपण. काही प्रॉब्लेम यायची शक्यता वाटत नाही आम्हाला, कारण बऱ्याच लोकांच्या समस्या आहेत. भविष्यामध्ये मागच्या वेळेस पण असंच झालं होतं, नॉन क्रिमिनल अपडेटेड नव्हतं बऱ्याच लोकांना, त्यांना सुद्धा संधी भेटली, तुम्हाला सुद्धा संधी मिळून जाईल. परीक्षेवर फोकस करा, राहिलेल्या वेळामध्ये अभ्यासाकडे लक्ष द्या. पण अजून एक सांगतो, तुम्ही जर खोटी माहिती भरलात तर तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये डावललं जाणार, तुम्हाला सरळ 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 तुम्हाला काय केलं जाणार, बॅन केलं जाणार. लक्षात घ्या, खोटी माहिती कोणत्याही परिस्थितीत उमेदवारांनी विहित ऑनलाईन पद्धतीने अचूक भरावी. जाहिरात दिलेल्या मुदतीनंतर याविषयी कोणतीही सबब मान्य केली जाणार नाही. त्यानंतर तुम्ही खोटी जर माहिती भरला तरी, अर्जामध्ये माहिती खोटी भरलात किंवा खरी माहिती दडवून ठेवलात, त्यामध्ये अनधिकृतपणे खाडाखोड करणे किंवा खाडाखोड केलेले अथवा बनावट दाखले सादर करणे किंवा विहित केलेल्या अर्हता अटी पूर्ण न करणे, विहित केलेल्या अर्हतेच्या अटी विहित कालावधीमध्ये पूर्ण न करणारे किंवा विहित मुदतीत अर्हता धारण करीत नसतानाही उत्तीर्णतेची अचूक तारीख नमूद करणे अथवा अशा प्रकारच्या कोणत्याही गैरवर्तणूक करणाऱ्या उमेदवाराला कोणत्याही टप्प्यावर निवडीसाठी शिफारस होण्यास अथवा निवड होण्यास अपात्र ठरेल आणि किंवा फौजदारी कारवाईसह इतर योग्य शिक्षेस पात्र ठरेल. फौजदारी कारवाई होणार आहे मित्रांनो. आपल्या शिक्षणावर एका परीक्षेमुळे कुठलाच परिणाम होईल अशा कोणत्याही गोष्टी करू नका.
जे काय आहे ते प्रामाणिक, सरळ सरळ. माझ्याकडे एनसीएल नाही, नो करून टाका. एनसीएल आहे, यस करून टाका. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहे, यस करा. एसईबीसी आहे, यस करा. तुमच्याकडे टीईटी नाही, नाहीच करा. यस करू नका. यस करून तुम्हाला भविष्यामध्ये अडचण येणार आहे, लक्षात घ्या. तुम्हाला तिथे फायनल परीक्षेला आता अपिअरवाल्यांचा मुद्दा, आमचं मार्क आम्हाला कळाले, आता तुम्हाला कळाले पण सर्टिफिकेट आहे का तुमच्याकडे? तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तरच येस करा ना, किंवा फॉर्म भरण्याच्या भानगडीत पडा. कुठलीही चुकीची माहिती देऊन आपण जर या परीक्षेमध्ये अडकलो तर मित्रांनो, अगोदरच तुम्ही पाहिलेला आहे टीईटी मधला महाघोटाळा बाहेर निघालेला आहे आणि आता सुद्धा जे काही शिक्षक भरतीमधला घोटाळा तुम्ही जवळून पाहिलेला आहे, खोटी माहिती भरून बाहेर पडणारे लोक सुद्धा पाहिलेले आहेत. त्यामुळे या गोष्टीकडे तुम्ही जाणीवपूर्वक डॉक्युमेंटवर जास्त भर द्या, व्यवस्थितरित्या माहिती भरा. भरलेली माहिती व्यवस्थित आहे का पडताळा करून पहा. कोणत्या वर्षामध्ये आपण टीईटी किंवा सीटीईटी पास झालो ते इसवी सन चुकलो नाही का हे सुद्धा बघा, महिना चुकलो नाही का हे सुद्धा बघा. या सर्व गोष्टीचा व्यवस्थित आढावा घेऊनच अर्ज सादर करा. मित्रांनो, बरेच लोक अर्जामध्ये चूक करून पुन्हा कॅन्सल करून परत डीडी भरतायत, अशी गोष्ट कृपया करून करू नका. आणि एनसीएल बाबतची तुमची समस्या निराकरण झालेलीच असेल आणि येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या लाडक्या Grow Academyला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.